नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी बोरशे गुरुजी, आम आदमी पार्टी जालना जिल्हा सचिव. आमच्यासोबत मैजाद भाई, जालना जिल्हा उपाध्यक्ष, धनराज भारती, युवा अध्यक्ष, तालुका भोकरदन, भोकरदन शहराचे सचिव आमचे इब्राहिम भाई कुरेशी, आमचे धडाडीचे कार्यकर्ते जहागीरदार सोन्नी, आमचे कार्यकारिणीचे सदस्य भगवान पालकर आणि आमच्यासोबत असलेले आमचे सर कार्यकर्ते. सध्या भोकरदन शहरामध्ये नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि जे जुने खिलाडी आहेत त्यांनीच गुडघ्याला बाशिंग बांधलेले आहेत. जनता जाए भाड में, अपना काम बनता, भाड में जाए जनता, अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. आम्ही प्रत्येक वार्डात जाऊन पाहायला लागलो, लोकांच्या घरापुढं घाण आहे, कचरा पडलेला आहे, नाल्या नाही, रोडचे पैसे खाल्लेले आहे. आणि त्यामुळं आम्ही लोकांना सांगायला लागलो की बाबा, तुम्ही ज्या वार्डात राहता त्याच वार्डात मतदानासाठी तुमचं नाव घ्या. तिथं जर तुम्ही मतदान केलं तर समोरच्या निवडून येणाऱ्या उमेदवाराला तुम्ही काम सांगू शकता. तुम्ही राहता 10 नंबरमध्ये आणि तुमचं नाव यायला लागलं 6 नंबरमध्ये, त्यामुळं तुमचं मतदान या ठिकाणच्या उमेदवाराला होणार नाही. आणि म्हणून तुम्ही तुमचं नाव, सध्या 17 तारखेपर्यंत वेळ आहे, 17 तारखेपर्यंत तुमचे नावं ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी घ्या. आणि आमचं आम आदमी पार्टीचं स्वप्न आहे, सुंदर भोकरदन, स्वच्छ भोकरदन, हा आमचा नारा आहे. आणि बाकीच्यांचा नारा आजपर्यंत आपण पाहिलेला आहे की सुंदर माझं घर आणि सुखी माझा परिवार, बाकीच्याशी काही देणं घेणं नाही. आणि म्हणून आम्ही आम आदमी पार्टी भोकरदनच्या प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार उभे करायला लागलो आणि आमचे उमेदवार अतिशय गरीब राहणार आहेत, परंतु समाजसेवक राहणार आहेत. आणि त्या उमेदवारांना जास्त खर्चही करायची गरज नाही. आम्हाला निवडणुकीमध्ये होणारी जी उलाढाल आहे पैशाची, कारण हे लोक आता पैसा फेकतात आणि नंतर 5 वर्ष चुरून खातात, त्यामुळं अशा लोकांना शह देण्यासाठी गरिबांना पुढं करून आपल्याला श्रीमंताच्या विरुद्ध गरीब अशा प्रकारची लढाई या भोकरदनच्या नगर परिषदेमध्ये लढायची आहे आणि यांना यांची जागा दाखवायची आहे. त्यासाठी आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक वार्डामध्ये जाऊन, प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आमचं काम चालू आहे. आम्ही चांगल्या उमेदवाराची चाचपणी सुद्धा करायला लागलो. आम्हाला मेकॅनिकल उमेदवार चालतात, हमाली करणारे बिचारे आमचे बंधू आम्हाला चालतात. त्यानंतर महिला भगिनी ज्या घरकाम करतात, ज्यांना कोणताही भेटेल नाही, परंतु काहीतरी भोकरदनमध्ये चांगलं झालं पाहिजे अशी ज्यांची भावना आहे, अशा सर्व लोकांना सोबत घेऊन आमचं काम चालू आहे. आमचा 80% समाजसेवा आणि 20% राजकारण पार्टीचा हा उद्देश आहे. त्या उद्देशाप्रमाणे आमचं काम सुरू आहे आणि आपण प्रतिसाद द्या. आपण ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी त्या प्रभागामध्ये आपले नाव ट्रान्सफर करून घ्या. सोपी प्रक्रिया आहे, काही अवघड नाही. फक्त एक छोटासा फॉर्म भरून नगर परिषदेमध्ये द्यायचा आहे आणि नाव तुमचं ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी येईलच, त्या ठिकाणी तो फॉर्म भरून द्या. ती प्रक्रिया फक्त 17 तारखेपर्यंत चालू आहे. 17 तारखेनंतर ती प्रक्रिया बंद होणार आहे. म्हणजे तुम्हाला पुन्हा नाव इकडचं तिकडे घेता येणार नाही. सध्या नाव इकडचे ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी घेणं चालू आहे. आणि नगर परिषदेमध्ये फॉर्म देऊन त्याची ओशी सुद्धा घ्या. ओशी न घेता फॉर्म तिथं देऊ नका. ओशी घेतल्यावरच तुमचं काम होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.